श्री स्वामी समर्थ. सनातन धर्मात सूर्यदेवाला एकमेव विद्यमान देवता मानले जाते. त्यांचे विशेष महत्त्व आहे. ज्या व्यक्तीच्या कुंडलीवर सूर्याचा शुभ प्रभाव असतो त्या व्यक्तीच्या जीवनात सूर्याप्रमाणे चमकण्याची, यश, कीर्ती प्राप्त होण्याची शक्यता निर्माण होते. सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी शास्त्रात अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय रविवारी करणे उत्तम मानले जाते. रविवार हा सूर्यदेवाला समर्पित आहे. तुम्हालाही तुमच्या आयुष्यात धन आणि प्रसिद्धी मिळवायची असेल तर रविवारचे करावयाचे काही उपाय आहे ते आज जाणून घ्या. तुम्हाला भगवान सूर्यनारायणाची कृपा मिळवायची असेल तर रविवारी सकाळी स्नान करून उगवत्या सूर्याला जल अर्पण करा. लक्षात ठेवा की पाणी नेहमी तांब्याच्या कलशातच अर्पण करावे. या पाण्यामध्ये लाल फुले, रोळी, अक्षदा आणि साखरेची मिठाई अर्पण केल्यास फायदा होतो. रविवारी झाडू खरेदी करणे शुभ असते. या दिवशी जर तुम्ही तीन झाडू खरेदी केले आणि घरी आणले तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच सोमवारी हे तीन झाडू तुमच्या जवळच्या मंदिरात दान करा. या उपायाने तुमचे भाग्य उजळेल. तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी रविवारी वटवृक्षाचे तुटलेले पानं आणा आणि त्यावरती तुमची इच्छा लिहा आणि ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करा. लवकरच तुमची इच्छा पूर्ण होईल. जर तुम्हाला तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि कीर्ती मिळवायची असेल तर रविवारी पिंपळाच्या झाडाखाली चारमुखी कणकेचा दिवा लावा. या उपायाने तुम्हाला फायदा होईल. जर तुम्हाला पैसा आणि ऐश्वर हवे असेल तर रविवारी रात्री झोपताना एक ग्लास दूध डोक्याजवळ ठेवून झोपावे आणि सकाळी ते बाबळीच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करा. हे उपाय रविवारच्या दिवशी करा. तुमच्या घरात सुखसमृद्धी येईल, माता लक्ष्मी प्रसन्न राहील, तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. आशा करते ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. स्वामी तुमचे सर्व इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.